Audio Jungle. Audio Jungle.
आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के यांच्या पुढाकारातून कोपरगाव शहरात एक वेगळा उपक्रम राबविण्यात आला होता. पर्यावरण संवर्धनाचा विचार करून कोपरगाव नगर परिषदेला दोन निर्माल्य कलश भेट देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मंगळवारी दिनांक 12 ऑगस्ट रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते निर्माल्य कलशाचे लोकार्पण करण्यात आले असून त्याची संपूर्ण जबाबदारी कोपरगाव नगर परिषदेकडे देण्यात आली आहे. यावेळी या उपक्रमाबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी कार्यकर्त्यांचे कौतुक करताना निर्माल्य कलश श्रद्धा, स्वच्छता व संवेदनशीलतेचा प्रतीक असल्याचं म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडिया सेलनी निर्माल्य कलश कोपरगाव नगर परिषदच्या या नदीकाठच्या परिसरामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. या माध्यमातून जे श्रावणामध्ये किंवा इतरही महिन्यामध्ये नदीच्या बाजूला पूजा करायला येतात किंवा काही निर्माल्य विसर्जित करायला येतात किंवा कुठल्याही प्रकारचं विसर्जनचा कार्यक्रम असला तर ते जे काही निर्माल्य या ठिकाणी जमा होतं त्याच्यासाठी एक वेगळा कलश या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. मी नागरिकांना विनंती करतो का आपण या कलशाचा वापर करावा, याच्यामध्ये फक्त आणि फक्त निर्माल्य टाकावं, कुठल्याही इतर प्रकारचा कचरा टाकू नये, जेणेकरून आपल्याला या निर्माल्याची योग्य विल्हेवाट त्या ठिकाणी लावता येईल. आणि हे फार महत्त्वाचं आहे. आपण ज्या सर्व साहित्य वापर करतो त्याची योग्य विल्हेवाट, म्हणजे निर्माल्याची योग्य विल्हेवाट लावणं अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून याचा वापर आपण निश्चितपणे करावा आणि दुसरा कुठलाही कचरा त्या ठिकाणी टाकू नये एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी मुख्य अधिकारी सुहास जगताप, स्वच्छता दूत सुशांत घोडके, गोदामाई प्रतिष्ठानचे आदिनाथ ढाकणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.